नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि मी Prathmesh doke sir. कारण की आज आपण बघणार आहोत की मुंबई पोलीसचा ग्राउंडचा कट ऑफ जे आहे ते आज 3 ऑक्टोबर आलेला आहे, तरी देखील ग्राउंडचा कट ऑफ लागलेला नाही. आणि याच्या संदर्भात आपण आज फक्त चर्चा करणार आहोत किती तारखेला कट ऑफ लागणार आहे. कारण की माझ्या पाठीमागे तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला व्हिडिओमध्ये समजून गेलं आहे की मी तुम्हाला सांगितलं होतं की 1 ऑक्टोबर ते 8 ऑक्टोबर याच्या दरम्यान मुंबई पोलीसचा ग्राउंडचा कट ऑफ लागणार आणि त्याच्या संदर्भात आपण आज सहज चर्चा करणार आहोत. कारण की बरेच जण कमेंट करत आहेत की सर ग्राउंडचा कट ऑफ कधी लागणार, कारण की आज 3 तारीख आलेली आहे आणि अजून 2 ते 3 दिवस वाट बघा, कारण की या 2 ते 3 दिवसात पूर्णपणे अपडेट मिळून जाईल आणि ग्राउंडचा कट ऑफ लागून जाईल. कारण की 8 तारखेपर्यंत पूर्णपणे ग्राउंडचा कट ऑफ लागण्याची दाट शक्यता आहे. आणि तसा GR आलेला ऑफिशियल आणि त्या GRमध्ये सांगितलेलं आहे की मुंबई पोलीसचा ग्राउंडचा कट ऑफ म्हणजे ऑक्टोबर महिन्याच्या सुरुवातीस लागणार आहे अशा प्रकारे. आणि परीक्षा देखील मी तुम्हाला सांगितलेलं आहे कशा प्रकारे लागणार आहे. त्याच्यामुळे आपण आज फक्त या संदर्भात चर्चा करणार आहोत की पूर्णपणे GR आहे आणि त्या GRमध्ये असं सांगितलेलं आहे की मुंबई पोलीस ग्राउंडचा जो कट ऑफ आहे लेखी परीक्षेसाठी जे विद्यार्थी घेण्यात येणार आहेत ते परीक्षेसाठी विद्यार्थी पात्र केव्हा ठरणार आहेत की 1 ऑक्टोबर महिन्याच्या सुरुवातीच्या आठवड्यात किंवा आता ह्या आठवडा पहिला आठवडा किंवा दुसरा आठवडा ह्याच्यामध्ये दोन विभाजन आहे आणि या पहिल्या आठवड्यात जर नाही लागलं कट ऑफ तर दुसऱ्या आठवड्यात 100% लागणार आहे. तर या आपल्याला आज आपली चर्चा चालू आहे फक्त मुंबई पोलीस जर तुम्हाला आणखीन काय माहिती असेल तर तुम्ही कमेंट करू शकता, कारण की बऱ्याच जणांना आपल्यापेक्षा जास्त माहिती असते आणि ते देखील कमेंट करतात आणि त्याच्या संदर्भात आपण आज माहिती तुम्हाला सांगत आहे. आणि बरेच जण आता मुंबई पोलीस ग्राउंडच्या कट ऑफच्या प्रतीक्षित आहेत. बऱ्याच जणांना ग्राउंड मार्क देखील कमी कमी आहेत, कारण की बरेच जणांनी मला मेसेज केलेले आहेत, त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे की मला एवढ्या प्रकारे मार्क पडले आहेत की किंवा कोणाला किती प्रकारे मार्क पडलेले आहेत. तर त्या मार्काचे विभाजन बघता, कारण की मुंबई पोलिसाचं ग्राउंडचं मी कट ऑफ तुम्हाला सांगितलेलं आहे ते एकदम कमी लागणार आहे आणि त्या संदर्भात आपण माहिती घेत आहोत. आणि तुम्हाला 2 ते 3 दिवसात कळून जाईल की ग्राउंडचा कट ऑफ किती लागणार आणि लेखी परीक्षेसाठी किती विद्यार्थी घेतले जाणार आहेत. कारण की आपण जे सांगतोय ते बऱ्याच विद्यार्थ्यांना खरं वाटत नाही, त्यामुळे आपल्याला खरंच GR आल्यावर त्यानंतर कट ऑफ लागल्यावर तुम्हाला कळून जाईल की सर काय सांगत होते आणि कट ऑफ काय लागला आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला संपूर्ण माहिती मिळून जाईल. त्यामुळे जर तुम्ही आपले यूट्यूब चॅनल नवीन असाल तर आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला आणखीन काय माहिती असेल तर कमेंट करत चला, कारण की जर तुम्हाला वाटत असेल ग्राउंडचा कट ऑफ कमी लागणार किंवा जास्त लागणार किंवा एकदम हे लागणार, किती विद्यार्थी घेणार, तर तुम्ही कमेंट करा. कारण की बरेच विद्यार्थी काय करतात, बरेच जणांचे व्हिडिओ बघून आपले बघत असतात, कारण की आप म्हणजे यूट्यूबच्यावर प्रत्येकाचे व्हिडिओ येत आहे. कारण की जर तुम्ही मुंबई पोलीस कट ऑफ सर्च केला तर तुम्हाला नवीन नवीन प्रत्येक ह्यांचे व्हिडिओ बघायला मिळतील. तर त्या प्रत्येकाचं सांगणं वेगळं आहे, कारण की तर आपण जे पहिल्यापासून भूमिका घेत आलेलो आहे ती ग्राउंड कट ऑफची कमी लागणार आणि ती शेवटपर्यंत भूमिका 100% राहणार आहे, कारण की ह्या वर्षी ग्राउंडचा कट ऑफ 100% कमी जाणार आहे. आता ही झाली माहिती सांगायची, पण त्यानंतर आणखीन माहिती सांगत आहे की कारण की आता ह्या 3 ऑक्टोबर आहे आज तारीख आणि आणखीन देखील ग्राउंडचा कट ऑफ लागणार आहे. मी तुम्हाला सांगितलं होतं 1 ते 8 तारखेपर्यंतच्या दरम्यान हा ग्राउंडचा कट ऑफ लागून जाणार आहे. तर आता हे पहिला आठवडा आणि दुसरा आठवडा म्हणजे 8 ते 16 तारखेच्या दरम्यान लागू शकतोय. म्हणजे समजा आता 1 ते 8च्या दरम्यान जर नाही लागला तर 8 ते 16च्या दरम्यान 100% लागणार आहे, म्हणजे लागणार आहे. आणि आणखीन नवीन व्हिडिओ आपल्या यूट्यूब उद्या आपल्या यूट्यूब चॅनल येतच राहतील, त्यामुळे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, कारण की संपूर्ण स्पष्टीकरण मी उद्या तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे नवीन जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.